नमस्कार मंडळी, नमस्कार आशुतोष.
जय हरी, जय हरी डॉक्टर साहेब.
आपण वाखरी ते पंढरपूर अशा अंतिम टप्प्यात आहोत.
हो
ज्यासाठी हा सगळा अट्टहास केला ते गंतव्य आता आज आपल्याला भेटणार आहे.
हो, अगदी खरं आहे.
तर ह्या हा टप्पा जरी अंतराच्या दृष्टीने लहान असला तरी तिथे एकंदरीत सोहळ्याच्या दृष्टीने अनेक छोट्या छोट्या घटना घडतात. तर त्याचं थोडं आम्हाला विस्ताराने सांगा.
छोटे छोट्या छोट्या घटना आहेत, पण आनंद जो आहे तो पराकोटीचा आनंद आहे.
पराकोटीचा आनंद.
म्हणजे नाचत पंढरीची खेळ जाऊरी खेळ या विठ्ठल रखुमाई पाहुरे हे अठरा दिवस म्हणत पंढरपुरात आलो आहे, पण पंढरपूर प्रत्यक्ष दृष्टिक्षेपात आल्यावरचा जो आनंद आहे, उत्साह आहे, तो खरोखर नाचणं म्हणजे काय ते तिथं बघायला पाहिजे.
तो अवर्णनीय. बरोबर.
म्हणजे नाचण्याच्या जेवढ्या वारकरी पद्धती आहेत म्हणून त्या सगळ्या तिथं दिसतील.
हो हो, बघायला मिळतील.
म्हणजे फुगडी खेळणं असेल, हुतुतू असेल, हमामा असेल, कुंभरी घालणं आहे, खेळणं आहे, आट्यापाट्या आहे. हे सांप्रदायिक पद्धतीने खेळणं कसं आहे, एकमेकाला चॅलेंज देऊन खेळणं आहे.
अच्छा.
हा म्हणजे दिंडीत नाचत नाचत एकाने पुढे यायचं, दुसऱ्याने नाचताना दुसरी खोडी करायची, तिसऱ्याने दंड मारायचा, परत फिरून यायचं, दुसऱ्याने बैठक मारली की आपण जोर मारायची, असं वेगळे वेगळे खेळ्या करत येतात.
दुसरीकडे. अच्छा. म्हणजे आपलं वय विसरून तिथे
वयाचा विषयच नाही, काही नाही, फक्त आनंद.
आनंद.
आता पंढरपुरात पोचलोय, आता देव दिसायचा, याचाच तो आनंद असतो.
आनंद. वा
आणि त्या आनंदाच्या पद्धतीनं पंढरपुरात येतात. पण वाखरीत एक विशेष घटना महत्त्वाची असते, ती म्हणजे ज्ञानोबारायांच्या पालखीसमोर शेवटचं रात्रीचं जे कीर्तन आहे ते तुकोबारायांचं होतं.
वा.
हा, कारण त्यांनी तो पालखी सोहळा सुरुवातीला आणला आणि तुकोबाराय आपल्याबरोबर आहेत, आणि शेवट कीर्तन कोणी करावं तर सगळ्यात ज्येष्ठांनी करावं, अशा पद्धतीनं शेवट रात्रीचं कीर्तन, ज्याला जागराचं कीर्तन म्हणलं जातं, ते कीर्तन देहूकर मंडळींचं, तुकोबारायाचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे वारस आहेत ते, आता कुणी त्यांच्यातलं कुणी येतं करतं, पण ते जे येतात ते प्रतिष्ठेनं असतं कीर्तन.
बरोबर. वा.
म्हणजे असं उच्च ध्येयाचं जसं असावं तसं, म्हणजे कीर्तनाला असणारे टाळकरी ते शेकडोच्या पेक्षा हजारोच्या संख्येत असल्यासारखे असतात, भयंकर मोठे प्रचंड संख्या, आणि आपल्या वैभवानिशी येतात. वारकरी संप्रदायाचं म्हणजे ध्वजा, कुंचे, पताका हे वारकऱ्यांचं वैभव आहे, टाळ पकवाजे वैभव आहे.
बरोबर.
मग ते त्या पद्धतीने येतात, म्हणजे गरुड टक्के हे बरोबर घेऊन येतात आणि त्या पद्धतीने उभारून कीर्तन करतात.
अच्छा. बरोबर.
रात्रीचं कीर्तन झाल्यावर जागर होतो आणि पुन्हा वाखरीला सकाळी एक कीर्तन होतं.
बर.
हे बहुतेक या वाटचालीत सकाळी कीर्तन नाही, पण सकाळी कीर्तन आहे ते शेवटचे संत ज्यांना म्हटलं जातं वारकरी संप्रदायात, ते धोंडोपंत दादा अत्रे, आपल्याला माहीत आहे पंढरपुरातले, त्यांचं कीर्तन तिथं व्हायचं.
हो हो. हो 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 हो. बर.
आणि म्हणून दादांचं ते प्रातिनिधिक कीर्तन दादाच्या फडाकडून आता तिथं समोर साजरं होतं.
या दोन्ही कीर्तनाला काही विषय ठरलेले असतात, जागराचं कीर्तन आणि सकाळचं कीर्तन, का त्या त्या वेळेला निवडून?
नाही, विषय असे नसतात, ते संतपर किंवा देवपर या पद्धतीने अभंग असतात.
देवपर म्हणजे अच्छा, क्षेत्रावर पडावं.
कधी कधी क्षेत्रपर पण अभंग, क्षेत्र म्हणजे पंढरी महात्म्य सांगणारा, त्यांची निवड काय करावी त्याने विषय आहे, पण ते त्याच्यावर विषय असतो.
बरोबर बरोबर. त्यांचं स्वातंत्र्य आहे.
आणि ती कीर्तनं संपन्न होतात. आणि मग सकाळी भोजनोत्तर दुपारी दोनच्या दरम्यान पंढरपूरकडे यायची वाटचाल सुरू होते.
यायचं. बरोबर.
खरं तर पंढरपूर ते वाखरी हे अंतर आहे सहा किलोमीटरचं, पण हे आत्तापर्यंतच्या सोहळ्यात हे सहा किलोमीटर चालायला सुमारे एक तास लागतो किंवा दीड तास, पण हे अंतर चालायला मात्र सहा तासापेक्षा जास्त वेळ लागतो.
हो. बरोबर. का बरं?
आनंदाचा परमावधी, खेळत येणं, नाचत येणं सगळं.
हां, म्हणजे अगदी हां, हां, हां. ते
आणि यात काही गोष्टी बदलाच्या पण आहेत. बदलाच्या म्हणजे काय, या रस्त्यामध्ये दोनदा पालख्याची अदलाबदली होते आणि जसं माऊलीची पालखी येते तसं इतर संतांच्याही पालख्या यावेळेस पंढरपुरात प्रविष्ट होतात.
बरं. बरोबर.
आणि जसं माऊलीच्या पालखीपुढे दिंड्याचे नंबर असतात तसं पंढरपुरात येताना पालख्याचे नंबर लागतात.
अच्छा, कोण आधी येतं ते सगळ्यात शेवटी येणार.
माऊली एक नंबर सगळ्यात शेवट येणार, त्याच्या आधी तुकोबाराय म्हणजे सेकंड लास्ट आपण म्हणू, तुकोबाराय नंतर येणार.
बरोबर. बरोबर. हो, हो.
आणि मग मुक्ताबाई, निवृत्तीनाथ, सोपान काका किंवा आपण अन्य संत मंडळी म्हणून निळोबाराय असतील, एकनाथ महाराज, सगळ्यांचे क्रमांक ठरलेले आहेत.
सगळ्यांचे क्रमांक ठरलेले आहेत. त्या क्रमांकाने ते येणार.
त्या उलट्या क्रमांकाने ते पुढे पुढे येत राहतात.
हे सगळे वाखरी तळावर एकत्र येतात आणि मग हो.
रात्रीचा मुक्काम जो आहे ना वाखरीचा, तो वाखरीचा तळ एकट्या माऊलींचा नसून सगळ्या संतांच्या विसाव्याचा आहे.
काय प्रसंग असेल ना, सगळा संत संभार तिथे आणि वा वा.
संत भेटी, संत संभार आणि यांचे सगळ्याचे कट्टे ठरलेले आहेत.
ठरलेले तिथे तिथे.
त्याच्या जागेवरती ते पालखी ठेवतात, तंबू लावतात किंवा ज्या ज्या ज्यांच्या व्यवस्था आहे त्या पद्धतीने राहतात.
बरोबर.
आणि जेवणानंतर मात्र एक एक पालख्या पंढरपुरात यायला सुरुवात होते.
क्रमशः आहे.
आणि यात अजून एक विशेष आहे की गावकरी म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण जातो देवाला आडवं गेलं पाहिजे, माऊलीला पंढरपुरात आणायला आपण गेलं पाहिजे, हा भाव आहे.
हां. बरोबर, बरोबर.
पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नामदेवराय पंढरपुरातले संत आहेत आणि ते आपली दिंडी घेऊन या सगळ्या संतांच्या स्वागताला गावाच्या विषयावर जातात.
हो. वाह! बरं.
जिथं आज विसावा आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथं नामदेवराय जाऊन थांबतात आणि मग सगळ्याचं स्वागत म्हणून ते तिथे जातात सगळ्यांना घेऊन.
हो. स्वागत करून सगळ्यांना घेऊन येतात.
त्यांचा जेव्हा नंबर आहे, थोडक्यात या सगळ्या संतांच्या पुढे नामदेवरायाचा नंबर आहे, तिथं नंबरला ते ॲड होऊन मग ते सगळ्यांना घेऊन गावात येतात.
बरोबर. बरोबर. सगळे येतात. अच्छा.
हा त्यातला भाव आहे.
बरोबर.
आणि मग पालखी जेव्हा गावात येते तेव्हा वाखरीच्या तळावरून निघाले की वाखरीच्या थोडं तळापासून पुढं सुमारे एक किलोमीटर दोन किलोमीटर आलं की भाट्यांचा एक मान आहे. पंढरपुरातले भाटे एक फॅमिली आहे, मोठी फॅमिली आहे आणि वाखरीत त्यांची मोठी शेतजमीनही आहे.
हो. हो.
माऊलींचा पालखी तळ जो आहे त्याची ती जागा या भाट्यांनी दान केलेली आहे आणि अनेक दानं आता माऊलींच्या चरणी अर्पण केलं म्हणून आपण हे माऊलींनासाठी त्यांनी दिलेलं आहे.
बरोबर. हो, हो, हो. दिलेलं आहे.
आणि त्यामुळं संस्थांनी यांना एक स्वतंत्र मान दिलेला आहे की भाट्यांच्या शेतजमिनीच्या आता असणाऱ्या ज्या जागा आहे त्या जागेपासून पुढे चांदीच्या रथातून पालखी काढली जाते आणि भाट्यांच्या रथात ठेवली जाते.
अच्छा. तो कसा रथ आहे?
लहानसा रथ आहे, लाकडी रथ आहे, लाकडी रथ आहे, लहान आहे, पण त्यात पालखी ठेवली जाते.
लाकडी रथ आहे. बरं.
आणि मग वाखरी गावाचे काही मानकरी आहेत भाट्यांच्या बरोबर, ते भाटे रथात बसतात.
बरं.
संस्थांचे लोकही असतात पण भाटे रथात बसतात आणि गावकरी तो रथ ओढत आणतात.
अच्छा, हाताने ओढत.
वडर समाजाचे लोक त्यात पुढारी आहेत किंवा ते ते ओढत आणतात.
बरं, बरं.
मग शंभर दोनशे तरुण पुरुष ते ओढत घेऊन येतात, देवाला घेऊन येतात.
बरोबर. आणि सारथ्य भाटे करतात.
हां, ते चालवण्याच्या बाबतीत ते चालतं.
बरोबर. बरं.
हे ओढत आणल्यानंतर हा रथ विसाव्याचं जे आपलं विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी पादुका मंदिर म्हणून, तिथे येतो आणि मग रथ तिथं थांबवला जातो आणि सगळ्या दिंड्या एका जागी थांबून मागपासून पुढंपर्यंत चोपदार फिरून येतो, कारण इथं रिंगण होतं,
हो, हो. अच्छा. बरं. म्हणजे उभं रिंगण होणार.
उभं रिंगण होतं.
घोडा कुठनं कुठं जायचा आहे ते व्यवस्था सगळी.
घोडा तिथून निघतो, शेवटपर्यंत जाऊन येतो, ते रिंगण होतं. पण रिंगण होण्यासाठी शितोळे पण इथे येतात. म्हणजे शितोळे सरकार आळंदीतनं पालखी निघाली की बरोबर असतात, पण पुढं मात्र असतातच असं नाही, त्यांच्या सवडीनुसार येतात जातात.
अच्छा. बरोबर. येतात जातात. बरोबर.
यंदाच्या वर्षी मी पाहतोय की शितोळे सरकार पूर्ण वेळ बरोबर आहे, हां, कारण ते पालखीला आरतीला उभारलेले दिसत आहे.
अच्छा. बरं, बरं, बरं. बरोबर.
हां, पण ते येतातच असं नाही, कारण शितोळ्यांच्या तंबूतच माऊलींचा मुक्काम असतो.
बरोबर.
संस्थांचं सगळं जरी असलं तरी देवाचा तंबू, देवाचा सकाळचा नैवेद्य हा शितोळ्यांचा आहे, घोडा शितोळ्यांचा आहे.
तिथं आहे.
ही सगळी व्यवस्था त्यांनी पत्करली आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आरतीच्या वातीपासून ते नैवेद्याच्या पूर्णापर्यंत शितोळ्यांनी पत्करलेलं आहे आणि म्हणून त्यात ते चालतं.
वाह!
आणि मग ह्याचं प्रातिनिधिक स्वरूप पंढरपुरात आल्यावर बदलतं.
नाही.
शितोळे तिथं आले की हा सगळा रिंगणाचा सोहळा संपन्न होतो. तिथे एकदा आरती होते माऊलींची आणि या आरतीला चोपदार मध्ये न उभारता रथाच्या वर उभारतो, कारण सगळ्याला दिसला पाहिजे.
हो.
लोकांना असं वाटतं की रथावर काय चढा लागलाय, ते कारण आहे की हे एवढ्या मोठ्या समाजाला मागं पुढं तीन चार किलोमीटर पसरलेला जो आहे त्यांना दिसलं पाहिजे, कळलं पाहिजे, आणि म्हणून चोपदार वर उभारतो आणि वर काठी उभी करून आरती संपन्न होते.
हां. बरोबर. हो, संपन्न.
आणि आरती संपन्न झाली की मग हैबत बाबा आरफळकराचे आता जे वारस जे आहेत किंवा ज्यावेळेस जे असतील ते ते या पादुका ज्या रथात असतात त्या काढतात, त्याला चौकी असते आणि त्या बंदिस्त असतात, प्रत्येक माणसाच्या हातानं खराब होऊ नये, हलू नये, जागा सोडू नये म्हणून.
हो. हो.
आणि म्हणून त्या चौकीतनं पादुका काढायच्या आणि शितोळ्यांच्या गळ्यात असणारं जे उपरणं आहे किंवा नवीन उपरणं आणून त्या उपरण्याच्या दोन बाजूला दोन पादुका वेगळ्या वेगळ्या बांधायच्या, घट्ट बांधायच्या आणि त्या त्यांच्या हातात द्यायच्या, उपरणं गळ्यात घालून.
अच्छा, अच्छा.
म्हणजे देव गळ्यात घेऊन आलो ही त्याची, किंवा माझ्या खांद्यावर घेऊन देव आलो ही त्यातली भावना आहे.
हो, हो. देवालो. बरोबर.
पण यात बरोबर अजून दोन मानकरी आहेत, त्यातले एक आहेत ते वास्कर आणि दुसरे आहेत ते आरफळकर.
अर्पण. हं.
डाव्या हाताला आरफळकर विणा घेऊन चालतात स्वतः आणि उजव्या हाताला वास्कर नुसतं चालायचं नाही तर ते पादुकाचे शितोळ्याने धरलेले हात आणि या दोघांनी ते धरलेलं त्या परत हातात हात घालून ती तिघाचं, जसं ते तीन पायाची शर्यत आपण शाळेत खेळतो ना, तसं तिघांनी मिळून ते धरायच्या पादुका आणि आणायचे.
अच्छा. तिघांनी. हो, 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 हो. धरायचा आणि आणायचा.
कारण या तिघांनी ती जबाबदारी पत्करली आहे आणि आता त्या यशाकडे आम्ही चाललोय किंवा त्या पूर्ततेकडे चाललोय, शेवटच्या टप्प्यात आलोय, तिघांनी मिळून आता हे साजरं केलंय, असा त्यातला भाव आहे.
पत्करले. शेवटच्या टप्प्यात आपण. वाह! बरोबर.
आणि मग ह्याच्यासाठी सुद्धा शितोळे आणि संस्थान असा विषय धरून त्यांच्यावर छत्री धरलेली असते माऊलींवर आणि त्याच्या भोवती कडं केलेलं असतं.
बरं, बरं.
म्हणजे माणसाचं हाताने एकमेकाला धरलेलं ज्याला कडं म्हणतो आपण, तसं माणसं करतात. कारण माणसं पाया पडायला येतात आणि ते त्रास होतो.
हो, ते ते कडच असं पुढं पुढं जातं.
कडं पुढं चालत जातं आणि माणसं येतात पाया पडायला, त्यांना घेतात, पण थोडं सांगून हे पाया पडतात नीट पडा, हे पादुका हातात आहेत तिथं पाया पडा.
हो, हो. शिस्तीने या, शिस्तीने. बरोबर.
लोक पायाला हात लावले की पडतील ना लोक चालताना, हा विचार करून त्यांना सांगितलं जातं.
हो, हो, हो. आणि
आणि यावेळी शितोळ्यांचे जे सरदारी थाट आहे तो आपल्याला विशेष दिसतो.
अच्छा.
कारण शितोळे आले की त्यांच्याबरोबर दिवटी, हिलाल, त्यांचे गरुड टक्के ज्याला आपण अब्दागिरी म्हणतो ते, आणि त्यांचे लाल डगल्याचे लोक शितोळे सरकाराचा पट्टा घातलेले ते बरोबर असतात. आणि ते पुढं दिवटी घेऊन चालतात किंवा हिलाल, हिलाल आणि दिवटीत फरक आहे.
हिलाल म्हणजे काय असतं? हां, म्हणजे तो सांगा.
हा हिलाल जो असतो तो वरती टवळं असतं आणि त्याला खाली एक दांडी असते आणि त्या टवळ्यात पेटतात जे काय विषय आहे तो ठेवायचा, त्याला कापडाचं हे बांधायचं आणि त्यातून ते बाहेर काढायचं, ते पेटतं ठेवायचं.
बरं. ठेवायचा. हो, हो. हो.
त्याच्यात रॉकेल टाकतात किंवा जुन्या काळी कडू तेल टाकत असायचे, <coughs> मग ते पेटतं राहतं सारखं.
कडू बरोबर. बरोबर.
आणि त्याच्या उजेडात हे तिघंजणं, मग लोक त्यांचा मान सन्मान करतायत, हार घालतायत, पाया पडायला जातायत, काय विषय असेल ते एकदम विलोभनीय दृश्य असतं.
बरोबर.
सगळीकडे अंधार पसरलेला असतो, संध्याकाळची वेळ असते, कधी कधी दहा वाजतात यायला, आणि चेहऱ्यावरचा तो उजेड आणि तो आनंदाचा उजेड दोन्ही अर्थानं असा दिसतो की काही विलक्षण असतं.
आणि चेहऱ्यावरती तो हो. अरे वाह!
आणि मग ते गावात येतात. गावात आल्यानंतर माऊली आपल्या मुक्कामाच्या जागी जातात. सगळ्या दिंड्या जेव्हा माऊलीच्या मंडपाभोवती थांबतात. लहानशी जागा बसल्यामुळे पुढच्या काही दिंड्या आत येतात, सगळ्याला जागा नाही, लहानशी जागा.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि मग आत आलेल्या दिंड्या तो इथं ते जसा आळंदीत भजनाचा आनंद असतो, गजर असतो, तसा ज्ञानोबा तुकाराम म्हणजे लोक देवान हरपून नाचत असतात आणि बघणाऱ्याचंही देवान खरोखर हरपतं.
तुकाराम तुम्ही सांगितलंत तसं. बरोबर.
देवान हरपणे म्हणजे काय तिथं आल्यावर कळतं. मग माऊली तिथे येतात, पादुका त्या पुन्हा सोडल्या जातात, पुन्हा पालखीत ठेवल्या जातात आणि तिथं आरती संपन्न होते.
बरोबर.
आणि मग एकादशीचा पुढचे जे वर्दी देणं म्हणतात, उद्या सकाळी एकादशीच्या प्रदक्षिणेसाठी माऊली अमुक वाजता निघणार आहे तो, हा सोपस्कार पार पडतो.
वर्दी. हो. बरोबर.
इथं गावकऱ्यांच्या वतीने एक विशेष गोष्ट घडते पंढरपूरकरांच्या संबंधित आहे.
पंढरपूरकर.
माऊलीचे दळणवळण आहे, येणं जाणं आहे. काय गोष्ट आहे तर आलेल्या लोकांना आता ते उशिरा येत आहेत आणि गावकरी म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे ही पण भावना आहे.
केलं पाहिजे.
मग काय, मग बेसन भाकरी म्हणजे पिठलं भाकरी, ज्याला जेवढे जमल तसे, कोणी पंचवीस, कोणी पन्नास, कोणी शंभर, गल्लीतनं गोळा करतं, घरातून करतं, आपल्या स्वतःचं करतं आणि सगळेजण तिथं आणून माऊलीच्या मंडपात संध्याकाळी सात आठ वाजल्यापासून आणून ठेवतात.
हो. बेसन भाकरी, पिठलं भाकरी.
आणि मग हे ठेवलेलं जे आहे ते आलेल्या दिंडीवाल्याला संस्थांकडून किंवा इतर लोकांकडून ते वाटप केलं, घेऊन जा खावा.
वाटलं. म्हणजे हे दशमीची रात्र.
दशमीच्या रात्री हे सगळ्याला पंढरपूरचा प्रसाद बेसन भाकरीचा अशा अर्थानं.
सगळा बेसन भाकरी. वाह! वाह, वाह!
हा, असा तो साजरा होतो.
बरोबर.
आणि मग पंढरपुरात हा सोहळा विसाव, ह्या प्रत्येकाचे सोहळे या पद्धतीने विसावतात.
विसावा.
आपापल्या मुक्कामाच्या जागा आहेत तिथं ते थांबतात, कायमच्या वास्तव्याच्या जागा आहेत तिथं थांबतात आणि तिथून पुढं चार दिवसात पाच दिवस म्हणजे काल्यापर्यंतचा वास्तव्य पंढरपुरात त्यांचं राहतं. ही माहेर संताची जी आहे ती माहेर वासनीसारखं निवांत राहणे, रस आनंद घेणे, भक्तही ते करतात आणि देव म्हणजे संतही ते करतात.
वाह, वाह, वाह! <chuckles> हां. देवही करतात. बरोबर आहे.
कारण पंढरपूरचा आनंद
पांडुरंगाच्या सान्निध्यात आहोत आपण.
पांडुरंगाच्या सान्निध्यात एकादशीला सकाळी उठावं, चंद्रभागे स्नान, विधी तो हरिकथा, हे जे आपलं म्हणणं आहे त्याप्रमाणे चंद्रभागेला स्नान करायचं, नगर परिक्रमा करायची आणि दिवसभर आपल्या मुक्कामाच्या जागेवर हरिकथा, कोणाच्या पुढे कीर्तन प्रवचन भजन तर चालूच असतं, असे सगळे कार्यक्रम चालू राहतात.
हं. हो. स्नान करायचं, हरिकीर्तन. हो. भजन कीर्तन. बरोबर.
द्वादशीला खिरापतीचं कीर्तन होतं सगळ्या पुढे संध्याकाळी खिरापतीचं कीर्तन स्वतंत्र, ते इतर ठिकाणी खिरापत म्हणजे चुरमुरे पोहे लाया हे सगळ्या मिसळतात आणि त्या देतात.
खिरापतीचं कीर्तन. वाह! बरोबर.
पंढरपुरात मात्र खिरापत वेगळ्या पद्धतीने होते. ती खिरापत पंढरपुरात ही जो चिरमुऱ्याचा चिवडा म्हणतो आपण तीच खिरापत असते.
हो. बरं.
आणि मग ते हौसनं सगळ्या पुढं करतात लोक. ते जो कीर्तनकार कीर्तन झालं की पहिलं खिरापत देणार आणि मग सगळ्यांना एकमेकांना एकमेकांना द्यायची. म्हणजे काला आणि खिरापत अशी आहे की दिली की घेतली संपलं नाही, आपल्यातला हिस्सा दुसऱ्याला देत राहायचा आहे.
हां, म्हणजे काल आपण जे बोललो, समाजात जे अभिसरण व्हायला पाहिजे त्याचं हे माध्यम आहे आणि ते प्रत्येक कृतीतनं
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे, त्याचं ते माध्यम. मग ते हौसनं एकमेकाच्या मुखात सुद्धा घालतात ना.
हां. बरोबर. आता आपण काल्याच्याबद्दल बोलतोय, तर काल्यातल्या म्हणजे काल्याच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला पूर्वी या सगळ्या दिंड्या पांडुरंगाला येत नव्हत्या आणि त्यानंतर यायला लागल्या असं काही?
हो, नव्हती नव्हती व्यवधानही कमी होती. म्हणजे त्यावेळेस असं काही नव्हतं की देवळात जावंच किंवा काय अजून विचार असतील त्यामागचे माहीत नाही.
जावंच. हो, हो. हो, हो.
पण आता सुमारे वीस पंचवीस वर्षापूर्वीपासून विवेकानंद दादा अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी या सगळ्या संस्थांशी संपर्क त्यांचा होताच चांगला, त्यांच्याशी चर्चा केली आणि इकडंही मंदिराच्या विषयानं चर्चा केली.
भास्कर. हो, हो, हो.
अनिल काका म्हणजे आमचे वडील, त्यांच्याशी चर्चा केली कसं काय, आणि हे करणं सगळ्याला उचित वाटलं, समयोचित आहे.
हो. हो. अगदी
आले नाही म्हणजे आणूच नाही असं नाही, आणायला काय हरकत नाही, माऊली येणं, कारण ती येतात देव संत भेटी पंढरपूर क्षेत्रात आल्यावर भेट झालीच आहे, पण प्रातिनिधिक स्वरूपात पादुका आणि मंदिरात येणं भेटणं हाही विषय व्हायला हवा.
असं काहीच नाही. बरोबर. हो, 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 हो. झालीच आहे. बरोबर. हे बरोबर.
म्हणून त्या दोघांनी तो प्रयत्न केला आणि त्याला सगळ्या समाजाने साथ दिली. आणि म्हणजे पहिल्या वर्षी नामदेव पायरीला जंगी स्वागत केलं, फुलं उधळली, रांगोळ्या घातल्या, माऊलींना हार घालून आत घेतलं. आत घेतल्यानंतर पादुका पालखी सोहळा सगळा आत सभा मंडपात ठेवला गेला, पालखी ठेवली, त्यासाठी आसन मांडलं छान. आणि मग त्यांनी देवपरा अभंग म्हणायचा.
अच्छा.
म्हणजे ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे जे प्रतिनिधी आहेत, उदाहरणार्थ शित आरफळकर आहेत, त्यांनी देवपरा अभंग म्हणायचा आणि बडवे म्हणून आम्ही संतपुरा अभंग म्हणायचा.
त्यांनी अर्पण. बरं. वाह!
असं ते मान सन्मानाचा भाग, एकमेकाचं कोलॅबरेशन म्हणतो आपण तसं,
एकमेकाला एकमेकाचा कोलॅबोरेशन.
बरं, बरं.
अशा पद्धतीनं झालं की नंतर मग मान सन्मान करायचे.
बरं. बरं.
माऊलींना पहिलं उपरणं, नारळ, आणि नंतर जे त्यांचे मानकरी आहेत, जे चोपदार असतील, वास्कर आहेत, शितोळे आहेत, आरफळकर आहेत, त्यांनाही मान सन्मान करायचा.
बरं. बरोबर.
नारळ देणं आहे, उपरणं देणं आहे, आपल्या संबंधाच्या विषयानं बाकीचे जे काही फडकरी आहेत ते तिथं आले असतील तर त्यांनाही करायचं. आणि नंतर या पादुका उचलून प्रत्यक्ष पांडुरंगाच्या समोर न्यायच्या आणि देव आणि भक्ताची भेट, भेटीपूर्वी पूजन, म्हणजे तिथं हळद कुंकू बुक्का अष्टगंध जे आपण पूजा करतो ते आधी देवाला व्हायचं, मग माऊलींना व्हायचं.
चरणापाशी. बरं. माऊलींना माहिती.
आधी देवाला हार घालायचा, मग माऊलींना घालायचा, देवाला वस्त्र घालायचं, मग माऊली.
माऊलीला.
काही संस्थान घेऊन येतं, पेढे आहेत, नैवेद्याच्या विषय आहेत, ते देवाला दाखवायचे, तेच माऊलीला दाखवायचे.
बरं.
आणि मग त्या चौकीमधून पादुका काढून हात धरायचा, म्हणजे शितोळे आहेत त्यांचा प्रतिनिधी असेल तर तो आरफळकर स्वतः, कारण या पादुकाचा तसा इन्चार्ज आजच्या भाषे परिभाषेत म्हणतो.
अर्थात.
कारण आळंदीत जेव्हा संस्थान हो म्हणजे सोहळा होतो संस्थांकडून आणि पादुका आरफळकरांकडे दिल्या जातात, जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
जबाबदारी दिली.
मग त्यांनी त्या पादुका घ्यायच्या, अर्थात ते पालखीतनं काढून घ्यायला तेच असतात, त्यांनी त्या पादुका घ्यायच्या, एका बाजूनं बडवे म्हणून आपण हात लावायचा, वास्कर ते शितोळ्याचा कोणी असेल तर ते, अजून पारंपरिक त्यांच्या संस्थांचे ट्रस्टी असतील, कुणी अजून असतील तर ते, आणि या पादुका भगवंताच्या भेटी करून घ्यायच्या.
असतं. हो. हो. हो.
मग ते जे आहे ना ते विलक्षण आहे. देवभक्ताची भेट, देवाचं दर्शन होईल, भक्ताचं दर्शन होईल, एका वेळी दोन्ही दर्शन होणार हे तिथं गाभाऱ्यात असणाऱ्याला पर्वणी आहे, पर्वणी आहे.
देव आणि भक्ती एकच. दुर्लभ आहे. दुर्लभ आहे. परवडी. बरोबर. अगदी बरोबर.
आणि ते तिथं साजरी होते. मग पुन्हा देवापाशी प्रसाद दिला जातो, मान सन्मान हाही भाग आहे. रुक्मिणीकडे याच पद्धतीनं उत्पात मंडळी ते तसाच संस्कार, मातेला भेटणं आहे.
मातेला भेटतो.
आणि मग सगळे बाहेर येतात आणि आपापल्या मुक्कामी जातात आणि पौर्णिमेला पुन्हा ते आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या गावाकडे जायला निघतात.
आता आपण आलो खरं, पण आता परत जायचंय. तर येण्याचा प्रवास आणि परतीचा प्रवास या ह्याची तुलना कशी कराल?
<laughs> याच्याबद्दल असं म्हणता येण्यासारखं आहे की जसं चालत यायचं आहे ना तसं वारीला चालतच घरी जायचं आहे.
बरोबर.
माऊली चालत येतात, चालत जातात, पण येताना अठरा दिवस लागतात, जाताना मात्र अवघ्या नऊ दिवसात जातात.
चालतच जात. हो. बरं.
म्हणजे प्रवास तेवढाच आहे पण दिवस कमी आहे.
दिवस कमी म्हणजे हो.
हा, आणि त्यामुळं जाताना समाजही एवढा नसतो. येताना आता दोन लाख, अडीच लाख किंवा लाखभर लोक आहेत.
हो.
जाताना मात्र पूर्वी पाचशे, सातशे, हजार, आता सुमारे पाच सहा हजार लोक असतात.
बरं.
<coughs> आणि जाताना खरंच खडतर तप आहे. म्हणजे येतानाची वारी तशी ऐश्वर्य वारी आहे, पण जातानाची वारी मात्र वैराग्य वारी आहे.
बरोबर. वाह! वैराग्यवान.
त्याला नव्या पद्धतीनं तोच शब्द रूढ होतोय आता.
बरोबर.
कारण जातानाची दिनचर्या सुद्धा फार खडतर आहे.
अच्छा.
पहाटे आता येताना माऊली सहा वाजता चालायला निघतात, पण जाताना माऊली जे निघतात ते पहाटे दोन वाजता उठतात आणि चाल सुरू होते आणि नऊ वाजेपर्यंत चालायचं.
बरोबर. बरं.
कारण दोन कारण आहेत, एक तर चाल उरकणं आहे आणि दुसरं आपण पश्चिमेच्या दिशेनं जातो तेव्हा एकदा का सूर्य पश्चिमेकडे कलला की तोंडावर येणारी तिरीप चालू देत नाही.
हो. अगदी बरोबर.
अगदी बरोबर. ते त्याच्या मागे सुद्धा शास्त्र आहे.
म्हणून ते सकाळी निम्म उरकायचं नऊ वाजता, म्हणजे पारशानंच उरकायचं सगळं.
अच्छा.
नऊ वाजता देव थांबले की देवाचं स्नान अभिषेक नऊ नंतर, नैवेद्य नऊ नंतर सगळं, आणि आपलंही आपलं अन्निक नऊ नंतर उरकायचं.
नऊ नंतर करायचं. बरोबर. बरोबर, बरोबर. नऊ नंतर करायचं.
ते मात्र दुपारी दोन तीन पर्यंत काही नाही.
बरोबर.
मग तिथं आपला आपला स्वयंपाक करा, जेवा, खा. बहुतेक आता मात्र या प्रत्येक गावात एक व्यवस्था निर्माण झालेली आहे की तुम्ही स्वयंपाक करू नका, तुम्ही आता एवढे लोक आहेत ना, आम्ही देतो.
बरोबर आहे.
मुंबईचा एक ट्रस्ट असा झालेला आहे की त्यांनी हे परतीवारीचा सगळाच खर्च जेवायचा आम्ही करतो म्हणून व्यवस्था करायला सुरुवात केलेली आहे.
अच्छा. खूप चांगलं आहे ना.
हां, नाहीतर पूर्वी परत आपणच जायचं, आपणच स्वयंपाक करायचा, असं करावं लागायचं.
हो, वेळ परत सगळं आलं. हो आणि
मग त्यामुळे त्या वैराग्यवारीत थोडी सुलभता जरी आली तरी खरोखर वैराग्यवारी आहे.
हो. आणि मग पुन्हा चारला चालायला सुरुवात करायची ते सातपर्यंत.
ती संध्याकाळी सातपर्यंत, सात साडेसात, सातला जिथं मुक्काम आहे तिथं जायचा.
सातला जिथे मुक्काम ठरला असेल तिथे थांबायचं.
येताना तंबू पालं काय जे मारले हे सगळे असतात ते आता बंद होतात. आणि जाताना बहुतेक गावाच्या शाळा किंवा मंदिराची जागा बघून त्यात मुक्काम असतो, म्हणजे आडोसाही असतो, रात्री पावसाचा त्रास होत नाही. अशा पद्धतीनं ते वैराग्य वारी जाताना जी संपन्न होते, चाल मात्र डबल असते.
बरोबर.
आणि काही निष्ठावान लोक असे आहेत की येतीला आणि जातीला दोन्हीला हजर असतात.
अच्छा.
माऊलीला आणायचं आणि सोडून निघून जायचं नाही बरं वाटत, घरी पोहोचवल्याशिवाय आपण जायचं नाही.
हो, परत मुक्कामाला पोचवायचं. बरोबर आहे, बरोबर.
मग त्यामध्ये पंढरपुरातले शिरवळकर आहेत, ते त्यात प्रधान आहेत.
बरं. हो, तो आपण बोललो शिरवळकर.
आणायला दिंडी जाते, माऊलीला घेऊन येते अठरा दिवस, परत सोडायला जाते आणि श्रावण वारीला पंढरपुरात परत येतात.
हो, परत येते, पुन्हा पोचवायचं. हो. पंढरपूरला येते. हो, हेच खरं तप आहे.
दोन महिने एवढंच करणं खरं तप आहे ते तिथं आहे.
हो. खरं आहे, खरं आहे. धन्यवाद आशुतोष, तुम्ही ऐश्वर्य आणि वैराग्य या दोन्हीची आम्हाला तुमच्या ओघवत्या वाणीतून अक्षरशः साक्षात आम्हाला ते अनुभव घडवलात.
धन्यवाद डॉक्टर साहेब. भगवंताचा हे भगवंताच
तुमचे आभार किती मानावेत, माझ्याजवळ शब्द नाहीत.
आभार नाही विषय, यात यातच राहणं आनंदाचा विषय आहे.
खूप आनंद आहे. आणि मंडळी,
आणि या काय आहे आपल्या पद्धतीनं वारकऱ्यांचा विषय असा आहे की सेवा करू तेथे नित्य महाद्वारी.
खरंय
आपल्याला काय पाहिजे? सेवा पाहिजे. वारकऱ्याची असू, संताची असू, देव वारकरी म्हणजे संत ते असाच विषय आला.
खरंय खरंय खरंय,
त्या भगवंताची सेवा हाच प्रधान विषय आहे. त्यामुळे ती वाणीवारी या सोहळ्यातली सेवा आपल्याला घडली आहे, वैचारिक वारी त्या अर्थानं घडली आहे, किंवा ज्याला प्रत्यक्ष सहभागी होता आलं नाही त्याला या सोशल मीडियाच्या माध्यमातून नव्या पद्धतीनं वारीत सहभागी होता येत आहे. हा एक आनंदाचा विषय आहे आणि ती संधी तुमच्यामुळं झाली आहे.
अगदी बरोबर.
खरं तर माझ्या डोक्यातही नव्हतं असं काही करावं.
नाही नाही, मी निमित्त मात्र आहे. मंडळी, आपण कसा चष्मा लावून एखाद्या गोष्टीकडे बघतो ना, त्याच्यावर आपल्याला काय समोर दिसतं ते अवलंबून असतं. आता वारकरी संप्रदायाचा चष्मा कसा असतो आणि त्यातनं तुम्हाला विश्वरूप दर्शन कसं घडतं ते दाखवायचा मी आणि आशुतोषनी एक आमच्या दृष्टीने नम्र प्रयत्न केला आहे. तो आपल्याला आवडला असेल अशी आशा आहे. आपल्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद यांचा वाट बघतोय. धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.